हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच दिवसानंतर खरं तर मी म्हणेन आपला हा जो व्हिडिओ आहे ना तर तो आलेला आहे, कारण की आता सुट्ट्यांचे दिवस आहेत म्हणून मग मी पण थोडे दिवस माहेरी गेलेले होते आणि घरीसुद्धा थोडेसे पाहुणे वगैरे आलेले होते सुट्टीच्या निमित्ताने. तर त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे शूट करणं मला काही जमलंच नाही, कारण की व्हिडिओ वगैरे एडिटिंग करायचं म्हटलं, व्हॉइस ओव्हर करायचं म्हटलं तर मग त्याच्यासाठी थोडासा वेळ हा द्यावा लागतो आणि मुलं म्हटलं की सगळा गडबड गोंधळच होतो त्याच्यामुळे. आणि सुट्टीचे दिवस म्हटलं की मुलांचंसुद्धा सगळं लेट लेटच होतं, त्याच्यामुळे जमतच नव्हतं. पण फायनली मग म्हटलं की चला बऱ्याच दिवसांचा गॅप झालेला आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं की आता व्हिडिओ जो आहे तर तो बनवायला घेऊयात. तर इथे सकाळच्या जी काही माझी कामाची गडबड असते ना बघा, तर ती चाललेली होती आणि नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून सगळी जी कामं आहेत ना तर ती मी आवरून घेते, कारण की सुट्टीचे दिवस असलं तरीसुद्धा आपल्याला काही सुट्टी नसते, म्हणजे लवकर उठलं तरी करावीच लागतात ही कामे आणि उशिरा उठलं तरीसुद्धा ही कामे जी आहेत ना तर ती काही आपल्याला चुकलेली नसतात. त्याच्यामुळे मग एकदा आपलं रुटीन जे आहे ते सेट झालेलं असतं आणि मग मधूनच जर आपण थोडंसं रुटीन आपलं चेंज करायचा प्रयत्न केला ना तर कामाचा पूर्ण गोंधळ होतो किंवा गडबडच होऊन जाते आणि मग जी कामे आहेत ना तर तीसुद्धा व्यवस्थितरित्या होत नाही. त्याच्यामुळे जे आपलं रुटीन चालू आहे तर त्याच पद्धतीने मी माझी सकाळची जी काही कामे आहेत ना तर ती आवरून घेते. फक्त फरक एवढाच असतो की जीविकाचा टिफिन नसतो सकाळचा, कारण की सुट्टी आहेत म्हटल्यावरती तिच्या टिफिनचं काही टेन्शन नसतं आणि तीसुद्धा थोडीशी लेटच उठते. आता दहा बारा दिवसांनी तर तिचं स्कूल जे आहे ते पुन्हा सुरू होईल, त्याच्यामुळे मग पुन्हा एकदा आपली जी काही सकाळची धावपळ असते तर ती सुरू होईल. तर सकाळी लवकर उठून स्वयंपाक वगैरे आवरला आणि मग बाहेर जे आहे ना तर ते क्लीन करण्यासाठी आलेले होते मी इथे पोर्चमध्ये, कारण की पावसामुळे काय होतंय ना पूर्ण कंपाऊंड जे आहे ते खराब होते आणि पाऊस एक सात ते आठ दिवस झालं कंटिन्यू येतोय, म्हणजे सगळीकडे हीच परिस्थिती आहे. सकाळपासून ते अगदी रात्री म्हटलं तरी सुद्धा पाऊस जो आहे ना तो नॉनस्टॉप येतोय आणि त्याच्यामुळे काय होतंय ना की पूर्ण कंपाऊंडमध्ये मातीच माती होती आणि आमच्याकडे दोन तीन डॉगसुद्धा आहेत. त्याच्यामुळे मग काय होतं ना, पाऊस वगैरे आला की ते इथे आतमध्ये पोर्चमध्ये येऊन बसतात आणि मग त्याच्यामुळे ते पूर्ण खराब होतं. त्याच्यामुळे मग रोजच्या रोज ते सुद्धा क्लीन करून घ्यावं लागतं. आणि क्लिनिंगची कामं करायची म्हटलं ना तर आपल्याला थोडासा वेळ जास्त द्यावा लागतो. त्याच्यामुळे मग कसं सगळी कामं आवरून आपल्याला हे सुद्धा करावं लागतं. त्याच्यामुळे मग सकाळी लवकर उठून येत ना मी आधी माझी जी कामे आहेत स्वयंपाकघरातली ती आवरते आणि त्याच्यानंतरच मग क्लिनिंगला सुरुवात करते. तर आता डॉग वगैरे आमच्याकडे आहे, त्याच्यामुळे मग आतमध्ये ते पोर्चमध्येच येऊन बसतात पाऊस वगैरे आला की. आणि कसं आता पाऊस वगैरे आहे म्हटल्यावरती त्यांना आपण कुठे बाहेर तर जाऊ देऊ शकत नाही, कारण की कसं एकतर आपणच त्यांना आपल्या स संरक्षणासाठीच ठेवलेलं असतं की हा बाबा कधी काही प्रसंग वगैरे आला तर त्यांचीच आपल्याला मदत होते. आणि मग असं पावसाच्या काळामध्ये त्यांना असं बाहेर कुठंतरी सोडून देणं तर ते सुद्धा योग्य वाटत नाही, कारण की मग ते जाऊन जाऊन तरी कुठे जाणार, एवढा पाऊस असतो ना की काही बोलायलाच नको. त्याच्यामुळे मग आम्ही आम्ही त्यांना पाऊस जर आला ना की लगेचच इथे आतमध्ये कंपाऊंडमध्ये बोलवतो आणि मग त्यांची बसायची वगैरे सोय करतो. कारण की कसं असं प्राण्यांनासुद्धा आपण मुक्या प्राण्यांना तर एक तर सांगता येत नाही की त्यांना काय त्रास होतोय वगैरे. तर आपल्यालाच पावसामध्ये भिजलं की थंडी वाजून येते, तर त्यांचं तर काय होत असेल. त्या त्याच्यामुळे मग पावसामुळे ते आतमध्येच येऊन बसतात. आणि मग कसं आता ते आतमध्ये येऊन बसले की पूर्ण पोर्च जो आहे तो मातीने भरून जातो. आणि मग एक तर पावसाचं वातावरण म्हटलं की ते कुबट वास वगैरे सुद्धा येतो. त्याच्यामुळे मग दररोजच्या दररोज बाहेरचा जो पोर्च आहे तर तो क्लीन करून घ्यावा लागतो. तर आधी सगळं मी पाईप वगैरे लावून सगळी माती जी आहे ना तर ती बाहेर काढून घेते आणि मग नंतरनं फिनेल वगैरे टाकून थोडंसं झाडूने वगैरे झाडून घेते आणि मग सगळ्यात शेवटी वायफर जे आहे तर त्याने सगळं क्लीन करून घेते. आणि आता पावसाचं वातावरण आहे म्हटल्यावरती सगळीकडे चिकचिकच असते. आणि कसं आता हे जर मातीचे पाय आपण क्लीन केले नाहीत ना पोर्चमधले तर मग ती मातीच तशी आतमध्ये घरामध्ये येतात पायाला लागून. त्याच्यामुळे मग आधी बाहेरचं क्लीन करते आणि मग घरातल्या क्लिनिंगला घेते. कारण की एक तर आता पाऊस उघडलेला होता म्हणून मग म्हटलं की चला आधी हे काम करावं, जेणेकरून मग क्लिनिंग जी आहे ती आतली करता येईल. आता तोपर्यंत आलेली होती कचऱ्याची गाडी आणि कचऱ्याची गाडी आमच्या इकडे दोन ते चार दिवसातून एकदाच येते. त्याच्यामुळे मग कचरा जो आहे तो भरपूर साठतो. म्हणून मग म्हटलं की आधी कचरा वगैरे बाहेर आणून ठेवावा आणि त्याच्यानंतर मग वायफरने जे आहे ते हे पाणी वगैरे क्लीन करावं. आता एखादं फडकं वगैरे घेऊन क्लीन करायचं म्हटलं ना तर काय होतं, तो वास जो असतो ना पावसाळ्यात बघा असं कुबट वास येतो, कारण की ऊनच नसतं. आणि मग ते जर पुसून वगैरे घ्यायचं म्हटलं ना तर मग काय होतं, वास जो आहे ना तो तसाच राहतो. त्याच्यामुळे मग हे असं पाईपाने पाणी वगैरे लावून क्लीन केलं ना तर पटकन क्लीनसुद्धा होतं आणि व्यवस्थित सगळं दिसताना दिसतं, ते छानसुद्धा दिसतं. त्याच्यामुळे मग असं पाणी वगैरे मारूनच मी शक्यतो सगळं क्लिनिंग वगैरे करते. कारण की क्लिनिंग तर मला असं वाटतं की पुसण्यापेक्षा आहेत ना असंच पटकन क्लीन होतं आणि एकतर वायफर असतं त्याच्यामुळे मग ते पटकन सुकलंसुद्धा जातं. आणि आता पाऊससुद्धा थोडासा उघडलेलाच होता, तर मग म्हटलं की चला पटकन क्लीन करून घ्यावं. आणि सकाळी सकाळी आपली अशी क्लिनिंगची कामे वगैरे अंगणातली करून घेतली ना तर छान वाटतं आणि प्रसन्नसुद्धा वाटतं. तर आता इथे तोपर्यंत बघा जीविकासुद्धा उठलेली होती आणि ती उठल्यानंतर न पहिल्यांदा बाहेर येते तिच्या डॉगसोबत खेळायला. तर हा छोटासा तिचा डॉग आहे जो की तिने आत्ताच म्हणजे घेऊन आली होती, एक महिना झा भर झाला असेल त्याला तिने आणलेलं. आणि ती खूपच म्हणजे दोघांचं खूपच अटॅचमेंट आहे, दोघंसुद्धा खूप छान खेळतात वगैरे. आणि सकाळी उठल्यानंतर न पहिल्यांदा ती त्याच्याकडेच येते. तर आता इथे मग आमचा नाश्ता वगैरे झालेला होता आणि मग म्हटलं की आता भांडी वगैरे राहिलेली आहे ती क्लीन करून घ्यावीत. कारण की कसं सकाळची कामे जी आहे ती सकाळीच आवरून घेतली की बरं पडतं, नाहीतर मग दिवसभर जर ती कामं करायची म्हटलं ना तर मग कंटाळासुद्धा येतो आणि कधी कधी नकोसुद्धा असं वाटतं की रोजचीच कामं आहेत. त्याच्यामुळे मग एकदा लवकर उठून आपली जी काही रेग्युलरची कामे असतात ना तर ती मी आवरून घेत असते, जेणेकरून मग आपल्यालासुद्धा दुपारी थोडासा वेळ जो आहे तर तो निवांत भेटतो. कारण की कसं आता पावसाचे सुद्धा दिवस चालू आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये ना एकतर सगळीकडे चिकचिक असते, त्याच्यामुळे मग प्रत्येक गोष्टीत बाहेर वगैरे जायचं म्हटलं की नकोच वाटतं. आणि एक मूड जो असतो ना कामाचा तर तो सुद्धा बऱ्याचदा कसं होतं की कामाचा मूडसुद्धा तयार होत नाही असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. कारण की कसं ऊन वगैरे नसतं त्याच्यामुळे असं वाटतं की नको जाऊ दे, इकडे नको जायला किंवा आता हे कुठलं एक्स्ट्राचं काम काढायचं. त्याच्यामुळे मग एकतर ऊन नसतं त्याच्यामुळे ही एक्स्ट्राची कामेसुद्धा करावीशी वाटत नाही. त्याच्यामुळे मग सकाळी लवकर उठून आपली जी काही कामे आहेत ती पहिल्यांदा आवरून घेते, जेणेकरून दुपारी मग आपल्याला थोडासा वेळ जो आहे तो निवांत भेटतो. आणि जर आपल्याला काही आपली बारीक सारीक कामे जर करायची असतील तर ती त्या वेळामध्ये करता येतात. तर आता इथे वरणाला फोडणी वगैरे देऊन घेतली आणि मग म्हटलं की आता लाईट वगैरे सुद्धा जाते अधूनमधून, त्याच्यामुळे मग सगळं जो आहे ते आपलं काम आवरून घेतलं की मग लाईट वगैरे गेली तरीसुद्धा काहीच वाटत नाही. कारण एकदा जर लाईट गेली ना तर आमच्या इकडे लाईट काही लवकर येत नाही, अगदी पाच ते सहा तास सहज जातात, कधीतरी लवकर येते, कधी कधी तर येतच नाही. त्याच्यामुळे मग आपलं पाण्याची टाकी वगैरे भरून घ्यावी लागते. त्याच्यानंतर आपली घरातली जी काही कामे असतात ती सुद्धा आवरून घ्यावी लागतात. आणि पावसाच्या दिवसांमध्ये ना असं म्हणजे कामाचा सुद्धा एक प्रकारे कंटाळाच येतो, काही काम करायला काढलं की ते नकोच वाटतं. त्याच्यामुळे मग जी कामे आहेत ती तर आपल्याला करावीच लागतात, भलेही जरी आपण एक्स्ट्राचं काही केलं नाही तरीसुद्धा ही कामे आपली काही चुकत नाहीत. तर आता सगळ्यात माझं आवडीचं काम असतं ते म्हणजे घराची क्लिनिंग करणं. तर सकाळी नेहमी स्वयंपाक वगैरे आवरला, नाश्ता वगैरे झाला की मग माझं क्लिनिंगच्या कामाला सुरुवात होते. आणि म्हटलं आता सोफे वगैरे जे आहेत ते झटकून वगैरे घ्यावेत. तर आता क्लिनिंग तर मला करायची होती, पण आता म्हटलं सगळंच पाऊस चालू आहे बाहेर, क्लिनिंग करून तरी काय करणार, कारण की आता हे बेडशीट वगैरे तर काही सुकणार नाहीत, म्हणून मग म्हटलं आपली वरवरचीच क्लिनिंग जी आहे तर ती करून घ्यावी. तर आता थोडासा पसारा जो आहे तर तो सुद्धा झालेला होता, म्हणून मग म्हटलं की सगळं जे आहे तर ते आधी आवरून घ्यावं. आणि हॉलमध्ये कितीही क्लिनिंग केली ना आपण तरीसुद्धा पसारा हा होतोच. तर मग आता इथेच ना म्हटलं सगळी कामं जी आहेत ती लवकर आवरावीत, कारण की एकदा लाईट आहे तोपर्यंतच ही कामे जी आहेत ना तर ती पटकन होतात. एकदा लाईट वगैरे गेली तर मग खूपच अंधार होतो, कारण की पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे ना सकाळचं वातावरण जरी असलं तरीसुद्धा असं वाटतं की संध्याकाळचंच वातावरण तयार झालेलं आहे. त्याच्यामुळे मग लवकरात लवकर आपली जी काही कामे असतात ना तर ती मी आवरून घेत असते. तर आता इथे टी व्हीवरती एक शो चाललेला होता, तो पाहता पाहता माझी इकडे क्लिनिंगची जी काही कामे आहेत ना तर ती आवरायला मी घेतलेली होती. आणि जीविकाचं स्टडी टेबल वगैरे सुद्धा होतं, ते सुद्धा मी व्यवस्थित असं आतमध्ये नेऊन ठेवलं, कारण की ते ती वापरतच नाही, कारण की स्कूल जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत ती काही अभ्यास वगैरे एवढा पटकन करायला घेत नाही, कारण की एकदा स्कूलला गेली की मग रोजचा होमवर्क जो आहे तो येतो, त्याच्यामुळे मग रोजच्या रोज तिचा अभ्यास होतो करून. पण आता स्कूल वगैरे नाही आहे त्याच्यामुळे मग ते मी ठेवून दिलं. त्याच्यानंतरनं ब्लॅकबोर्ड किंवा कॅरम जे काही तिची खेळणी वगैरे होती तर ती सगळी मी आतमध्ये नेऊन ठेवली, कारण की ती फारसं इतकं आता काही खेळतच नाही या गोष्टींना, म्हणून मग म्हटलं की तिथे पडून राहण्यापेक्षा किंवा पसारा वगैरे जास्त होण्यापेक्षा आतमध्येच नेऊन ठेवावीत. आणि मग घरं वगैरे झाडून घ्यायला सुरुवात केली, कारण की सकाळची घरं जी आहेत तर ती शक्यतो लवकरच झाडून घ्यावीत. पण आता सुट्टीमुळे कसं सगळं मुलांचं रुटीन बिघडलं की आपलंसुद्धा कधी कधी रुटीन पुढं मागं होतं. आणि सगळा पसारा वगैरे मला काढायचा होता, त्याच्यामुळे म्हटलं नको लगेच झाडून घ्यायला, कारण की आता जर झाडून घेतलं तर मग परत घ्यावं लागेल सगळं आवरताना, म्हणून मग म्हटलं की थोड्या वेळ ते राहून द्यावं. त्याच्यानंतर मग हॉल वगैरे क्लीन केला आणि मग इकडे बेडमध्ये आले. तर हा कपड्यांचा पसारा तुम्हाला दिसत असेल, तर पावसामुळे काही कपडे सुकत नाहीत, त्याच्यामुळे ना रात्रीचे कपडे मी फॅन खालीच इथे वाळत घालते. आणि प्रत्येकाचं असंच असेल की कपडे नाही सुकले की फॅन खाली सुकवावे लागतात, त्याच्यामुळे ना कपडे पूर्ण घरामध्ये इकडे तिकडे मी अशी सुकत घालते, जेणेकरून ते पटकन सुकतील. आणि ऊनच नाही आहे त्याच्यामुळे बाहेरसुद्धा कपडे जे आहेत ना ती सुकतच नाहीत. आता मग कपडे जे आहेत तर ती रात्रभर मी फॅन खालीच ठेवलेली होती, त्याच्यामुळे मग ती सुकलेली होती. म्हणून मग म्हटलं की चला आता घड्या वगैरे घालून घेऊयात, कारण की सकाळचंच कामाचा मूड असतो आणि एकदा कामाचा मूड निघून गेला ना की काम करायला इंटरेस्टच येत नाही. त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी शक्यतो मी जी काही माझी कामे आहेत ना तर ती करत असते. तर आता जोपर्यंत इकडे मी कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेते तोपर्यंत इकडे जीविकाना कम्प्युटरवरती गेम वगैरे खेळत होती आणि तिला जे काही व्हिडिओज वगैरे पाहायला आवडतात, जसं की कार्टून वगैरे म्हणा, तर ते तिचं पाहणं चाललेलं होतं. आणि कम्प्युटर काही तिला चालू वगैरे करता येतच नव्हता. तर ती मला म्हणत होती की मम्मी तू चालू करून दे म्हणून, काहीतरी प्रॉब्लेम होतोय, पटकन स्टार्ट होत नाही आहे म्हणून. मग इथे मी तिला परत एकदा सांगत होते की अशा पद्धतीने चालू कर म्हणून. आणि मग आता म्हटलं ती तिथे बसली आहे कम्प्युटरवरती तोपर्यंत मग म्हटलं आपली जी काही कामे आहेत ना तर ती आवरून घ्यावीत. तर सगळ्या कपड्यांच्या वगैरे घड्या घालून घेतल्या. आणि खरं तर ना मला आता एक ते स्टँड वगैरे जे असतं ना बघा कपड्यांचं, तर तेच मला घ्यायचं आहे, कारण की आता पावसाळा तर सुरू झालेला आहे आणि कपडे काही सुकत नाहीत. म्हणून मग म्हटलं की सतत बाहेर जावं लागतं, कारण की पाऊस जर आला तर मग कपडे काढण्यासाठी पुन्हा बाहेर जायचं, पुन्हा ती सुकलेली कपडे आतमध्ये आणायची, पुन्हा फॅनखाली वाळत घालायची. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला एखादं स्टँड वगैरेच ऑनलाईन मागूयात, जेणेकरून मग एका जाग्यावरती ते स्टँड ठेवता येईल आणि मग त्याच्यावरतीच कपडे जे आहेत तर ती व्यवस्थित अशी सुकतील. तर आता बघू, पाहणार आहे मी ऑनलाईन कसं भेटतंय किंवा काय, आणि मग भेटले घे जेव्हा मी ते घेईल तेव्हा तर मग ते तुमच्यासोबतच शेअर करेनच. तर आता इथे मग आधी सगळी क्लिनिंग वगैरे केली, झाडून वगैरे घेतलं, त्याच्यानंतर फरशा वगैरे सुद्धा क्लीन करून घेतल्या. आणि माशांचं प्रमाणसुद्धा खूप झालेलं आहे पावसामुळे, त्याच्यामुळे मग फरशा ज्या आहेत त्या डेली क्लीन कराव्या लागतात. आणि मग सगळ्यात शेवटी किचन जो आहे तर तो सुद्धा आवरून घेतला. आणि किचन क्लीन केला ना की मग सगळी कामं झाल्यासारखं वाटतं. आणि सगळ्यांचं असंच असेल, जोपर्यंत आपला किचन क्लीन करून होत नाही ना तोपर्यंत आपलं काम झाल्यासारखं आपल्याला वाटत नाही. आणि किचन वगैरे एकदा सेट करून ठेवला ना की मग छान वाटतं, सगळी क्लिनिंग आपली झाली असं वाटतं. आणि रोजच्या रोज किचन जर आपण क्लीन करून ठेवला ना तर मग पसारासुद्धा होत नाही आणि आपला किचन जो आहे तर तो सुद्धा खराब होत नाही. त्याच्यामुळे रोजच्या रोज न चुकता किचन जो आहे तर तो आपला क्लीन करून घ्यायचा. स्वयंपाक वगैरे आवरला की लगेचच मग किचन जो आहे तर तो मी क्लीन करून घेते. आणि सकाळी सकाळीच खरं तर ही जी कामे आहेत ना तर ती केली ना की बरं पडतं. आणि सकाळचाच कामांचा मूड असतो. एकदा जर का आपण मोबाईलमध्ये गुंतलो किंवा टी व्ही पाहण्यात गुंतलो तर ही जी कामे आहेत ना तर ती राहून जातात आणि आळससुद्धा येतो. आणि सकाळी कसं असतं, आपण फ्रेश असतो, त्याच्यामुळे सकाळच्या वेळेमध्ये ना आपण कितीही कामे केली ना तरीसुद्धा कंटाळा येत नाही. आणि फ्रेश मनाने किंवा फ्रेश मूडमध्ये असल्यावरती आपण कितीही कामं करायला घेतली ना त्याच्यामुळे आपल्याला वाटतच नाही की आपण काम करतोय किंवा कामाचा कंटाळा आलाय. जेवढी आपण सकाळी कामे करू शकतो ना फ्रेश मूडमध्ये असल्यावरती, तेवढी आपण कामे जी आहेत ना तर ती एक्स्ट्राची सुद्धा करू शकतो. आणि एकदा ही जी कामं आहेत तर त्यांचा कंटाळा केला किंवा थोड्या वेळ जरी असा आराम वगैरे करायला घेतलं ना तर कामाचा मूड आहे तो निघून जातो. आणि बघा इकडे सकाळचं माझं काम आवरलेलं होतं, साडे दहा अकरा वाजलेले होते आणि तुम्ही बघू शकता पाऊस जो आहे तो पुन्हा यायला सुरुवात झालेली होती. आणि पाऊस म्हणजे इतका जोराचा पाऊस येतो ना की काही प्रमाणच नाही. आणि सात ते आठ दिवस झालं अजिबात ऊन जे आहे ना तर ते येतच नाहीये. तर सुकलेली बाहेर थोडीशी कपडे होती ती पुन्हा आतमध्ये घेऊन आले. आणि सकाळचे दहा अकरा वाजले की पाऊस यायला सुरुवात होते, कारण की रोजचंच टायमिंग फिक्स झालेलं आहे. दहा अकरा वाजले की पाऊस येणार. त्याच्यानंतर दुपारी थोडा वेळ रिलॅक्स झालं की त्याच्यानंतर पुन्हा चार वाजले की पाऊस येणार, थोडा वेळ बंद होणार आणि रात्रभर पुन्हा पाऊस. आणि तुम्ही बघू शकता शेतामध्ये सुद्धा किती पाणी साचलेलं आहे. म्हणजे सात आठ दिवस झालं पाऊस कंटिन्यू येतोय, अजिबातच पाऊस थांबलेला नाही. तर अशा पद्धतीने बघा पूर्ण शेतामध्ये पाणी पाणी झालेलं आहे. तर I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.